बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पुण्यामधून समोर येते. राहुल सोलापूरकरांविरोधात पुण्यात आंदोलन पुकारलंय. Uddhav Thackeray गटानं सोलापूरकरांविरोधात हे आंदोलन पुकारलंय. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्यानं हा रोष सध्या व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे या आंदोलनात महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरेंच्या शिवसेनेनं हे आंदोलन पुकारलंय.
छत्रपती शिवरायांचा अवमान ह्या देशातला नागरिक नव्हे तर संपूर्ण जगातला शिवप्रेमी सहन करणार नाही. कायमच हा नवा अनाजी पंत या पुण्यामध्ये जन्माला आलाय, त्याला ठेचून काढल्याशिवाय शिवसेना शांत बसणार नाहीये.
गेल्या 10 वर्षापूर्वी ज्या पद्धतीने शिवाजी महाराजांवरती आक्षेपार्ह वाक्य बोलले होते त्यावेळी देखील आम्ही त्यांना जेवढ्या मारले होते, काळं फासलं होतं. आज देखील जर राहुल सोलापूरकरांनी नाक घासून माफी मागितली नाही तर त्यालाही त्याच पद्धतीने आम्ही उत्तर देणार आहोत. आणि ज्या पद्धतीने शिवसेनेने एकदा ठरवलं तर त्याला रस्त्यावरती फिरून देणार नाही.
तर अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात आता ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, ठाकरे गट पुण्यामध्ये राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात आक्रमक झालाय, काय अधिकची माहिती?
अंकिता, खरं तर काल देखील पुण्यातील शिवप्रेमी आणि ठाकरे गटाकडून अशा प्रकारचं आंदोलन रात्री राहुल सोलापूरकरांच्या निवासस्थानाबाहेर केलेलं होतं आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये पोलिसांचा बंदोबस्त देखील लावलेला होता. आज ठाकरेंच्या शिवसेनेने पुण्यातील कोथरूड भागातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर राहुल सोलापूरकरांचा निषेध करण्यासाठी आंदोलन करायचं ठरवलं, परंतु काही कार्यकर्त्यांनी, उत्साही कार्यकर्त्यांनी धाव जी आहे ती राहुल सोलापूरकरांच्या निवासस्थानाबाहेर घेतलेली पाहायला मिळाली आणि त्यानंतर सगळे कार्यकर्ते, अगदी शिवसेनेच्या ठाकरेंच्या शहराध्यक्षांसह सगळे कार्यकर्ते जे आहेत ते त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांच्या माध्यमातून जोरदार घोषणाबाजी जी आहे ती बराच काळ राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानाबाहेर केलेली पाहायला मिळाली. अगदी पोलिसांच्या अनेक गाड्या त्या ठिकाणी तैनात आहेत. जवळपास 150 ते 200 पोलिसांची कुमक जी आहे ती त्या ठिकाणी मागवलेली आहे. दंगल नियंत्रण पथक जे आहे ते पोलिसांनी मागवलेलं आहे. त्यामुळे तिथलं वातावरण जे आहे ते काहीसं तणावाचं काल रात्रीपासून बनलेलं पाहायला मिळतंय आणि आज देखील मोठ्या प्रमाणामध्ये या सगळ्या शिवसैनिकांच्या वतीने, शिवप्रेमींच्या वतीने जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये घोषणाबाजी जी आहे ती केलेली पाहायला मिळाली. खरं तर राहुल सोलापूरकर यांनी कालच सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, परंतु या दिलगिरी व्यक्त करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव जे आहे ते एकेरी उल्लेख या राहुल सोलापूरकर यांनी केलेला आहे असा आक्षेप या सगळ्या शिवप्रेमींनी आणि शिवसैनिकांनी केलेला आहे. त्यामुळे जोपर्यंत राहुल सोलापूरकर नाक घासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माफी मागत नाही, दिलगिरी व्यक्त करत नाही, तोपर्यंत आम्ही अशाच प्रकारची आक्रमकता दाखवणार असल्याचं म्हणणं त्या लोकांनी मांडलेलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये आता राहुल सोलापूरकर या सगळ्या आक्रमक आंदोलनामुळे किंवा चिघळलेल्या वातावरणामुळे राज्यभरामध्ये पसरलेल्या या आक्रमकतेमुळे नेमकी आगामी काळामध्ये राहुल सोलापूरकर काय भूमिका घेत आहेत, दिलगिरी जी आहे ते पुन्हा एकदा राहुल सोलापूरकर व्यक्त करतायत का हे पाहणं महत्त्वाचं आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे राहुल सोलापूरकर या सगळ्या संदर्भात आता काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेलच. मात्र रोहन, जसं आपण उल्लेख केला की आता दंगल नियंत्रण पथक देखील या आंदोलनस्थळी दाखल झाले, सध्या या आंदोलनस्थळी कशा पद्धतीनं पोलिसांकडून परिस्थिती नियंत्रणात आणली जाते आणि परिस्थिती कशी आहे सध्या?
सध्या पोलिसांनी या सगळ्या आंदोलकांना जे आहे ते त्या ठिकाणाहून पाठवून दिलेलं आहे आणि शिवसेनेचे शहराध्यक्ष गजानन थरकुडे यांनी देखील स्वतः जाहीर केलं आहे की आजच्या पुरतं आम्ही इथलं आंदोलन जे आहे ते स्थगित करतोय, कारण का त्या ठिकाणी आंदोलनाचं कुठलीही परवानगी जी आहे ती मागितली नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ परवानगी जी आहे ती मागितली होती आणि दिली देखील होती. त्या ठिकाणी हे सगळेजण आंदोलन देखील करत होते, परंतु काही आक्रमक कार्यकर्ते राहुल सोलापूरकर यांच्या निवासस्थानी बाहेर गेल्यामुळे काहीसा गोंधळ उडालेला पाहायला मिळाला. परंतु सध्या तिथे सगळ्या शिवसैनिकांना, शिवप्रेमींना जे आहे ते पोलिसांनी पाठवून दिलेलं आहे. त्या ठिकाणी कुठलेही आंदोलक जे आहेत ते
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता सगळ्या शिवप्रेमींना पोलिसांनी आता पाठवून दिल्याचं पाहायला मिळतंय. सध्या तरी ठाकरे गटानं आपलं आंदोलन स्थगित केल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.